जर तुमच्यावर कुणी लिंबू फेकला तर त्याचंच लिंबू सरबत करा, अशी म्हण आहे. ही म्हण प्रत्यक्षात उतरवले ती चीनच्या लियांग वेनफेंग यांनी. जगभरात चॅट जीपीटीचा बोलबाला सुरू असताना दुसरं चॅट जीपीटी तयार होऊ नये म्हणून अमेरिकेनं चीनवर हाय परफॉर्मन्स चिप्स निर्यातीवर बंदी घातली. यातून उलट सकारात्मक मार्ग काढत स्वस्त आणि लो परफॉर्मन्स चिपचा वापर करून प्रभावी ए I chatbot विकसित केलं. त्याचंच नाव म्हणजे डीपसिक. दोन हजार तेवीस मध्ये स्थापन झालेल्या या कंपनीनं दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच वादळ आणलंय. अनेक मोठ्या टेक कंपन्यांचे शेअर दनादन आपटताय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील याला वेकअप कॉल म्हटलंय. म्हणजेच चीन आता अमेरिकेच्या टेक महासत्तेला देखील हादरे द्यायला लागली. अमेरिकेचे धाबे दणाणले. याचं अजून एक कारण, चॅट जीपीटी हे प्रचंड खर्च करून तयार केलं असल्यानं ते लोकांकडून तसाच पैसा देखील वसूल करू पाहतात. मात्र डीपसिक स्वस्तात तयार करून चीननं ते जगाला मोफत उपलब्ध करून दिलंय. यामुळंच अल्पावधीत ॲपल स्टोअरवर वेगानं डाउनलोड होणारे ॲप डीपसिक ठरलंय. तसेच हे अनेक बाबतीत चॅट जीपीटी पेक्षा उजवं ठरत आहे. यामुळं काय होणार आहे? ए आयची क्रांती ही प्रचंड वेगाने तुमच्या आमच्या आयुष्यात शिरते. अगदीच मोफत या सुविधा मिळत असल्यानं कुणालाही ए आयचा चांगला वाईट वापर येणाऱ्या काळात करता येईल. एका अर्थी ए आय लोकांचे जॉब खाणार अशी चर्चा सुरू असताना एक ए आय दुसऱ्या ए आयचे पण जॉब खायला लागली. यावर तुमच्या आमच्यासारखी लोक या सर्व गोष्टींचा वापर कौशल्यानं करायला शिकत नाही तोवर आपण या स्पर्धेच्या जगात मागे राहणार आहोत, हे पण निश्चित.